गुरुब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. आजची एकूणच समाजातली परिस्थिती पाहिली तर गुरु असणं किंवा गुरु करणं म्हणजे बुवाबाजीच्या नादी लागणं किंवा तुम्ही वैचारिक दृष्टीने अथवा मानसिक दृष्टीने जगण्यासाठी कमकुवत आहात. थोडक्यात तुमच्यातली उणीव किंवा कमतरता, अपुरेपणा भरून काढण्यासाठी तुम्ही या मार्गाला लागलेले आहात असा सर्वसाधारण समज असतो. दुसरी बाजू म्हणजे अहंकार. मग तो संपत्तीने वा केवळ उपजीविका प्राप्त करून देणाऱ्या पदव्यांनी आलेला असू शकेल. काहींचं मत असंही असू शकेल की जगणं ही प्राथमिक गरज आहे, तर त्यासाठी गुरूंची गरज काय? मात्र संस्कारहीन मनुष्य हा पशुसमान मानला जातो. त्याच्यात आणि पशूंमध्ये फक्त दोन पायांचा फरक दिसून येईल. ह्या अहंकाराने आपल्यासारख्याच दिसणाऱ्या मनुष्य देहाला देवत्व कसं काय प्राप्त होऊ शकतं? आपलं आणि त्यांचं शरीर एकच असूनही आपल्याला व त्यांना वेगळेपण का? मी त्यांच्या पाया का पडायच्या? आणि इथे भगवंताची माया काम करू लागते. व्यक्त आणि अव्यक्ताचा खेळ सुरू होतो व मनुष्य यात गुरफटत जातो. पाश्चात्य शिक्षण पद्धती आणि विभक्त कुटुंब पद्धतीने मनुष्य भौतिकदृष्ट्या समृद्ध तर होतो, मात्र ते सुख उपभोगण्यासाठी लागणारे मानसिक स्वास्थ्य मात्र या सगळ्या खटाटोपात तो गमावून बसतो. भारतीय गुरुपरंपरा ही सृष्टीच्या उत्पत्तीपासून आज तागायत अखंड अव्याहतपणे प्रवाही आहे. भारतीय जीवन पद्धतीत गुरु नसलेले जीवन हे व्यर्थ किंवा भरकटलेले मानले जाईल. सध्या समाजात भोंदू लोकांचं पीक आलं आहे हे खरं आहे, मात्र त्यातून खरे गुरु कसे ओळखावे हे कारण देणं म्हणजे वास्तवापासून शोधलेली शुद्ध पळवाट आहे. बाहेर भेसळयुक्त अन्न मिळते म्हणून आपण का अन्नत्याग करतो? मनुष्याच्या जीवनाला स्थिरता तेव्हाच येते जेव्हा तो मानसिक दृष्टीने सक्षम असतो. भारतीय संस्कृती याकरता अध्यात्माची कास धरण्यास सांगते आणि अध्यात्मात प्रगती करण्यासाठी गुरु हे हवेच. मनुष्य माहिती कुठूनही प्राप्त करू शकतो, मात्र ज्ञानप्राप्तीसाठी गुरूंची नितांत गरज असते. मग आता प्रश्न पडतो की ज्ञान कसे प्राप्त करावे? तर त्याचं उत्तर भगवद्गीतेत सांगितलेलं आहे. तद्विद्धि प्रणिपातेन परिप्रश्नेन सेवया उपदेशन्ति ते ज्ञानम ज्ञानिनस्तत्त्वदर्शिनः. म्हणजेच ते ज्ञान तू तत्वसाक्षात्कारी ज्ञानी लोकांच्याकडे जाऊन समजावून घे. त्यांना साष्टांग नमस्कार केल्याने, त्यांची सेवा केल्याने आणि निष्कपटपणे सरळ मनाने त्यांना प्रश्न विचारल्याने परमात्म तत्व उत्तम रीतीने जाणणारे ते ज्ञानी महात्मे तुला त्या तत्वज्ञानाचा उपदेश करतील.
भारतीय ज्ञानपरंपरा ही अतिशय उदात्त आणि तर्कशुद्ध विचारांवर आधारलेली आहे. मुळात जिज्ञासापूर्ती हा प्रमुख उद्देश असणारी ही परंपरा अज्ञानाचा अंधकार समूळ नष्ट करण्याची क्षमता राखून आहे. थोडक्यात सांगायचं तर कोहम म्हणजेच मी कोण आहे इथून सुरू झालेली प्रश्नांची उकल सोहम तोच मी आहे इथे पूर्ण होते. या सर्व शिक्षणाची सुरुवात नम्रतेने होते. म्हणून श्री गुरूंना साष्टांग नमस्कार करून या ज्ञानप्रक्रियेचा श्री गणेशा होत असे. साष्टांग नमस्कार करण्यामागे संपूर्ण शरणागती हा उद्देश आहे. मी आपणाला पूर्ण शरण आलो आहे, माझे संपूर्ण अज्ञान दूर करावे अशी लीन होऊन प्रार्थना केली की गुरु प्रसन्न होत असत आणि शिष्यत्व मिळत असे. मग आरंभ होत असे जिज्ञासापूर्तीला. आणि हो, अत्यंत महत्त्वाची बाब म्हणजे निष्कपट सरळ मनाने प्रश्न शिष्य विचारत असे आणि तितक्याच आत्मीयतेने श्रीगुरु हे आपल्या शिष्याच्या प्रश्नांची उत्तरे देत असत. खरे बोल, धर्माने वाग, स्वाध्यायापासून परावृत्त होऊ नकोस इत्यादी उपदेश गुरूंकडून ग्रहण केल्यानंतर शिष्य प्रश्न करत असे, कहात्वम, आपण कोण आहात? तेव्हा श्रीगुरु उत्तर देत, अहम ब्रह्मास्मी. पुढचा शिष्याचा प्रश्न असे, कोहम म्हणजे मी कोण? तेव्हा पुन्हा श्रीगुरूंचे उत्तर असे, तत्त्वम असी म्हणजे तेच परब्रह्मतत्व तू आहेस. अशा प्रकारे शिक्षण प्रक्रिया सुरू होत असे आणि विनयशीलता, ज्ञान, ज्ञानोपासना, ज्ञानोपयोजन इत्यादी गुणांनी परिपूर्ण होऊन शिष्य दीपासी दीप लावेजे या परंपरेला वृद्धिंगत करण्यासाठी सिद्ध होत असे. आजही गुरुकुल शिक्षण पद्धतीने अध्यापन करणाऱ्या पाठशाळांमध्ये ही परंपरा अव्याहत सुरू आहे. या परंपरेला वृद्धिंगत करणे, तिचे रक्षण करणे हे आपले आद्य कर्तव्यच आहे. त्याचबरोबर गुरुपरंपरा आणि श्रीगुरु यांच्याबाबत कृतज्ञ राहणं, पुढील पिढीला हा संस्कार देणं ही काळाची गरज आहे. यामुळेच ज्यांना आपलं दैवत गुरु आहे असं वाटतं त्यांनी इतर कशाचाही विचार करण्याची आवश्यकता नाही, असं मार्गदर्शन परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण सरस्वती स्वामी महाराज करतात. श्री गुरुदेव दत्त.